आपण जी दृश्य पाहत आहात ती दृश्य आहेत पडसाळी गावच्या स्मशानभूमीची. या स्मशानभूमीत गावात कुणी मयत पावल्यानंतर त्याचं पार्थिव जाळलं जातं. आता जाळलेल्या पार्थिवाच्या राखेचीही चोरी होत असल्याचा प्रकार समोर आलाय. सोलापूरच्या उत्तर सोलापूर तालुक्यातील पडसाळी गावात हा धक्कादायक प्रकार समोर आलाय. विशेष म्हणजे एकदा नव्हे तर दोन वेळा हा प्रकार घडलाय. पडसाळी गावात एका सुवासिनीचं निधन झालं. तिच्या पार्थिवावर गावच्या स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. तिसऱ्या दिवशी माती सावडण्याच्या विधीसाठी तिचे नातेवाईक ग्रामस्थ स्मशानात गेले असता त्या ठिकाणी पार्थिव जाळल्याच्या काही भागातील राखच चोरी झाल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. या संदर्भात राजनीती चॅनलने गावचे सरपंच समाधान रोकडे यांच्याशी संपर्क केला तेव्हा त्यांनी संपूर्ण घटना सांगितली. बघा काय सांगितलं सरपंचांनी.
हा.
घटना अशी होती की ते मयत झाल्या होत्या, आकस्मिक निधन झालं होतं त्यांचं.
हं, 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 हं.
मग ते अं, तिसऱ्या दिवशी आम्ही गेलो ग्रामस्थ, त्यांचे नातेवाईक वगैरे.
हा हा.
मग त्यावेळेस तिथे गेल्यावर जे माणसं पुढे येऊन करतेत ते राखीची विल्हेवाट लावायचं, म्हणजे ते उचलून घेऊन जायचं काम.
हा. हा हा.
मग त्यावेळेस तिथं समज लक्षात आले की ते डोक्यापासून वरचं जे असतं तेच त्यांचा भाग ते गोळा करून नेलेला होता तिथला.
हा. हा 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 हा. हे
आणि तीच घटना ताजी असताना दुसऱ्या दिवशी पण अशीच सुवासिनी एक वारली होती.
हा. हा.
तिचा पण अंत्यविधी अं, त्या थोडं बाजूला केला, तिथं केला नाही.
हा.
तिचा पण तसंच उचलून नेले होते. म्हणजे एका पाठोपाठ दोन घटना झाल्या तशा.
मग आता सरपंच म्हणून तुम्ही काय आता अ, पुढचं पाऊल काय टाकणार आहे किंवा काय करणार आहे त्याच्याबद्दल काय सांग-
आता मी सरपंच म्हणून सध्या आता मी जिल्हा परिषद शाळेमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेत.
हा हा हा.
आमच्या स्टँड परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेत.
हा.
काही लोकांचे दुकान आहे, त्या दुकानामध्ये त्यांना सीसीटीव्ही कॅमेरे बसवायला लावलेत.
हा हा हा.
आता गावामध्ये एंट्री होते तिथे एक घर आहे शुभम वराडे म्हणून, त्यांनी पण सीसीटीव्ही बसवले आहे.
हा.
मग आता माझं येणाऱ्या सोळा वित्त आयोगामध्ये स्मशानभूमीमध्ये सीसीटीव्ही कॅमेरा बसवायचं नियोजन आहे.
साधारण सुवासिनी मयत पावल्यानंतर साधारण किती सोनं त्यांच्या अंगावर ठेवलं जातं याच्याबद्दल काही कल्पना वगैरे?
हम्म. आता कसं आहे ते प- जे अगोदर जे पहिले महिला वारले होती ना, त्यांचं ते सोनंच काढलं नव्हतं,
हं. म्हणजे गळ्यातलं सोनंच काढलं नव्हतं.
हो, गळ्यातलं काढलंच नव्हतं ते. मग कोणी म्हणजे नको म्हणले काढायला, त्यामुळे ते काढलंच नव्हतं.
मग साधारण किती सोनं असू शकतं म्हणजे अंदाजे?
ते साधारण तर असं माहिती म्हणले की दीड तोळ होतं म्हणतात.
Okay okay okay.
हो. आणि दुसऱ्या महिलेच्या गळ्यातलं काय तर ते तोंडात पा पाणी देताना ते तोंडात एखादा मणी ठेवतात काढतात, पण त्यांचं मग काढलं नसेल असं मला वाटतंय.